भारतीय तटरक्षक दल आज आपला 50वा वर्धापन दिन साजरा करत आहे. सुरक्षा आणि सुरक्षितता याविषयीच्या बांधिलकीमुळे हे दल जागतिक पातळीवर एक प्रसिद्ध दल बनलं आहे. सागरी सीमांच्या रक्षणापासून ते आपत्तीला प्रतिसादापर्यंत, तस्करी प्रतिबंधापासून ते पर्यावरणाच्या रक्षणापर्यंत प्रत्येक बाबतीत भारतीय तटरक्षक दल आपल्या किनारपट्टीचं भक्कमपणे रक्षण करून आपल्या सागरी प्रदेशाच्या आणि नागरिकांच्या सुरक्षेची खबरदारी घेत आहे. त्याचप्रमाणे ते नील अर्थव्यवस्थेच्या शाश्वत प्रगतीसाठी आणि सुरक्षित सागरी वाहतुकीसाठी मुक्त आणि सुरक्षित समुद्र सुनिश्चित करण्याच्या देशाच्या उद्दिष्टात योगदान देत आहे. वयम रक्षामह या ब्रीदवाक्यासह तटरक्षक दलानं प्रारंभापासून आत्तापर्यंत अनेक जणांचा जीव वाचवला आहे. मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत अभियान मोहिमांच्या अग्रणी राहत दलानं स्वदेशी बनावटीची असंख्य जहाजं, विमानं आणि उपकरणं समाविष्ट केली आहेत. केंद्रीय वित्त आणि